ज्ञानराधा तिरुमाला ऑईलच्या या इमारतीला कोट्यवधीचा निधी आला कुठून? जालन्यातील ही इमारत आर्थिक गुन्हे शाखेच्या गोठणावर. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. तर मंडळी, सध्याला जालना येथील इमारतीचा साठी कोट्यवधीचा निधी आला कुठून यावर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. जालना ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटी या अर्थ पुरवठा करणाऱ्या पतसंस्थेचा घोटाळा वाढतच चालला आहे. मराठवाड्यातील ठिकठिकाणी या सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे आणि इतरांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. जालन्यातही आर्थिक गुन्हे शाखेकडे सुमारे अडीच हजार गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तपासाला सुरुवात केली आहे आणि दोन वेळा सुरेश कुटे आणि त्यांचे सहकारी आशिष पाटोदेकर यांना या दोघांना जालन्यात आणून न्यायालयात हजर कर करण्यात आले होते. काही दिवसांची त्यांना पोलीस कोठडी देखील देण्यात आली होती. न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला आहे. त्याचवेळी आर्थिक गुन्हे शाखेने सुमारे चाळीस कोटीची मालमत्ता जप्त केली होती. आता जालन्यातील औद्योगिक वसाहत परिसर टप्पा क्रमांक तीन मधील सहा मजली इमारत गोठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सुमारे दोन हजार सतरामध्ये सुरेश कुटे यांनी एक फार्म स्थापन केली. तिरुमाला एडिबल ऑइल या नावाने या फर्मच्या नावावर औद्योगिक वसाहत टप्पा क्रमांक तीन, समृद्धी महामार्गाला लागून आणि पारसी टेकडीच्या पायथ्याशी अशा मोक्याच्या ठिकाणी सुमारे अकरा हजार चौरस स्क्वेअर फुटाचे प्लॉट घेतले. या प्लॉटवर आज सहा मजली टोलेजंग इमारत उभी आहे. हे काम सुरू असतानाच ज्ञानराधा मल्टीस्टेट या घोटाळा उघडकीस आला आहे. सध्या या फर्मचे प्रमोटर आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यामुळे त्यामुळे आज या इमारतीचे काम आहे त्या स्थितीत अर्धवट आहे. एक कोटीचा प्लॉट, एक कोटीचा पाया आणि प्रत्येक मजल्याला एक एक कोटी अशी अंदाजे किंमत कमीत कमी रक्कम धरली तर हीच प्रॉपर्टी आठ कोटीची होत आहे. या प्रॉपर्टी खरेदीला पैसा हा नेमका आला कुठून, हा महत्त्वाचा प्रश्न आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे आणि त्या अनुषंगाने तपास सुरू झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.